तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की लॉटरी व्यतिरिक्त जे काही Mhada चे 5 वर्ष पूर्ण झालेली घरे आहेत किंवा ज्यांचं लॉक इन पिरियड संपलेलं आहे अशी घरेसुद्धा आम्ही घेऊन येणार आहोत असं मी सांगितलं होतं. त्याच्यापैकी मित्रांनो, आज आपण एक खूप सुंदर असा फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत जो मुंबईतील मध्यवर्ती ठिकाणी आहे. नेमका हा फ्लॅट कुठे आहे, त्याचा कार्पेट एरिया काय आहे, तो फ्लॅट कसा आहे, एकंदरीत त्याची किंमत काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. तर हा जो काही तुम्ही एरिया बघताय मित्रांनो तो आहे कन्नमवार नगर नंबर 2. तुम्ही बेस्ट बस बघताय, समोर गेल्यानंतर 397 जे काही बस स्टॉप आहे रेल्वे स्टेशनवर 397ची बस पकडायची आणि लास्ट स्टॉपला उतरायचं. लास्ट स्टॉपला उतरायच्यानंतर साई मंदिर आहे, गुरुस्थान साई मंदिर, त्याच्या बाजूलाच ही जी इमारत दिसते या इमारतीमध्ये हे घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गुरुस्थान साई मंदिर आहे, साई मंदिराच्या बाजूचा जो काही रस्ता आहे त्या रस्त्याला लागूनच ही सोसायटी आहे जिचं नाव आहे सिल्वर ओक. आता या सोसायटी मित्रांनो जो काही 1 BHK flat आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पण तुम्हाला आजूबाजूची लोकॅलिटीसुद्धा दाखवली आहे मित्रांनो. मार्केट म्हणा किंवा दुकानं म्हणा किंवा इतर ज्या काही दैनंदिन गोष्टी आहेत त्या आपल्याला जवळच उपलब्ध आहेत. इथे तुम्ही आतमध्ये गेट पाहू शकता आणि गेटमधून आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर असा पार्किंग एरिया आहे, स्टिल्ट पार्किंग आहे मित्रांनो. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टिल्ट +7 अर्थातच 7 मजल्याची इमारत या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता पार्किंगसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणजे 2 व्हीलर म्हणा किंवा 4 व्हीलर म्हणा चे पार्किंग या ठिकाणी ऑलरेडी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता ही सोसायटीचं पार्किंग आहे मित्रांनो, सोसायटी जसं सांगेल त्याप्रमाणे त्या पार्किंगचे चार्जेस आपल्याला द्यावे लागणार आहेत, वेगळे भरावे लागणार आहेत. समोरचं पाहू शकता इकडे 10D पर्यंत आहेत, जे काही नवीन लॉटरी झाली होती 9A 9B 10A 10B 10C 10D अशा 6 इमारती या कॉम्प्लेक्समध्ये आहेत. आता इथे तुम्हाला आजूबाजूची लोकॅलिटी समजली असेल, ही आहे सिल्वर ओक 9B इमारत आहे, त्याच इमारतीमध्ये हे घर आहे मित्रांनो. इथे तुम्हाला कुठल्याही जास्त म्हणजे अडचण येणार नाही, होम लोन संदर्भात किंवा ट्रान्सफरन्स संदर्भात कुठलीच अडचण येणार नाही. हे सगळी Mhada ची घरे आहेत मित्रांनो, ज्याचा 5 वर्ष लॉक इन पिरियड संपलेला आहे, पूर्ण झालेला आहे. इकडे लिफ्ट आहे, या साईडने लिफ्ट तुम्ही पाहू शकता आणि दुसऱ्या साईडने स्टेअरकेस आहेत. दुसऱ्या मजल्यावरती हा फ्लॅट आहे मित्रांनो. सिनियर सिटीजन असतील, वृद्ध लोक असतील त्यांच्यासाठी खूप चांगला आहे की सेकंड फ्लोअरला हा फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. चला तर आता आपण हा प्रशस्त फ्लॅट पाहूया. तर हा आहे मित्रांनो आपला प्रशस्त असा 1 BHK. तुम्ही पाहू शकता आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला दिसेल की सर्वप्रथम आपल्याला मोठा असा हॉल या ठिकाणी देण्यात आलेला आहे, पाहू शकता. आणि विशेष म्हणजे याचा कार्पेट एरिया तुम्हाला सांगितलं की 437 सॉरी 437 याचा कार्पेट एरिया आहे, पाहू शकता. अशा प्रकारचा प्रशस्त हॉल या ठिकाणी आहे पहिल्या सर्वप्रथम. आणि हॉल म्हणजे का फक्त हॉल नाही आहे, तुम्हाला हॉलमध्ये आवश्यक असलेल्या बाबी म्हणजे वरती जे काही सिलिंगचं काम आहे किंवा डेकोरेशनचं काम आहे, लायटिंग्स काम आहे, तुम्हाला जे झुंबर म्हणतो ते झुंबरसुद्धा या ठिकाणी आहे. तर एकंदरीत इथे सुद्धा पाहू शकता TV unit जे काही बनवलेलं आहे, TV युनिटसुद्धा इथे 65 इंचेस TV इथे लावलेलं आहे ऑलरेडी. तर खूप मोठा TV या ठिकाणी आपण सेट करू शकतो. संपूर्ण बनवलेले मित्रांनो. आणि हे जे काम आहे हे काय असं प्लास्टिक किंवा रेडीमेड काम नाही आहे, हे ओरिजिनल काम आहे, हे बनवलेलं प्रॉपरली काम आहे. त्याच्यामुळं आणि हे काही खूप जुनं आहे असं नाही आहे, खूप नवीन काम आहे. साधारणतः 2-3 वर्षापूर्वीचं हे काम आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळं खूप टाईम झाला आहे, खूप जुनं झालं आहे फर्निचर असंही अजिबात नाही आहे. तर असा हा फ्लॅट आहे मित्रांनो. सोफा सेट वगैरे तुम्हाला इथे आहे, छोटासा वॉर्डरोब आहे आणि विशेष म्हणजे कर्टन्स वगैरे सगळे जे काही आहे ते प्रॉपरली तसंच देण्यात येणार आहे. तर तुम्ही तसं ओनरशिप बोलून बाकीच्या गोष्टी क्लिअर करू शकता. विशेष म्हणजे मी बाहेरचा सुद्धा तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पहा बाहेरचा व्ह्यू म्हणजे खिडकीतला व्ह्यू आहे हा. खिडकीमध्ये अशा प्रकारे झाडं लावलेली आहेत, म्हणजे वेली फुलांची झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि बाहेरचा व्ह्यू तुम्ही पाहून घ्या तर बाहेर सुद्धा असं नैसर्गिक वातावरण आहे, म्हणजे झाडं वगैरे आहेत, शांतता असते बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी, असा गजगज नसते एरिया असा. तुम्ही पाहू शकता सायलेंट एरिया आहे, शांत आहे. इकडे तुम्हाला कपडे वगैरे सुकायचे असतील तर इथे रस्सी वगैरे बांधलेली आहे. तर हा आहे मित्रांनो हॉल जो प्रशस्त असा आहे. नक्कीच 4 लोकांची, 5 लोकांची, 6 लोकांची फॅमिली असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, तुम्ही सहजरित्या इथे या ठिकाणी प्रॉपरली राहू शकता. आता आपण जाऊया मित्रांनो किचनमध्ये. किचन घरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आणि तो म्हणजे किचन. आणि या ठिकाणी आपल्याला एल शेपमध्ये प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण पहा इथून ते लास्टपर्यंत खूप मोठं प्रशस्त असं किचन आहे. तुम्ही पहा किचनमध्ये किती जागा आहे तुम्ही पाहू शकता. एवढी मोठी जागा असली तरी वरती संपूर्ण स्टोरेज देण्यात आलेलं आहे. हे पहा इथून ते स्टोरेज दिले मित्रांनो, पूर्ण स्टोरेज दिलेलं आहे संपूर्ण चारही बाजूनी, म्हणजे तीनही बाजूनी सॉरी, इथे तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काही ठेवायचं असेल तर तुम्ही ते काहीही ठेवू शकता. आतमध्ये सामान सुमान ठेवायचं असेल प्रॉपरली तर ते नक्कीच ठेवू शकता. त्याच्याशिवाय तुम्हाला इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो इथे तुम्हाला 800 लिटरची पाण्याची टाकी पहा तुम्ही या ठिकाणी 850 लिटरची पाण्याची टाकी ही ऑलरेडी बसवलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर कधी पाण्याचं वाटलं की टेन्शन आहे किंवा पाणी आलं नाही किंवा काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही हे सगळं वापरू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारचे हे पाण्याची टाकी आतमध्ये बसवलेली आहे, ते दिसत नाही, दिसून नाही येत, व्यवस्थित असा फ्लॅट बनवलेला आहे. त्याच्यामुळं अनेकांना टेन्शन असते की पाण्याची काही सोय आहे किंवा पाणी नाही आलं तर तसं तरी ते BMCचं पाणी 24 तास असतं मित्रांनो. सोसायटी मेंटेनन्स केल्यावर प्रॉपरली आपल्याला पाणी मिळतं. इथे देवघर तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इकडे पूर्ण मी किचन प्रॉपरली दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता किचनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं मित्रांनो रॅक जे काय बनवलेले आहेत. तुम्ही इकडे तुम्हाला गॅस टाकी ठेवायची असेल किंवा काही ठेवायचं असेल, तुमचं सामान ठेवायचं असेल तर नक्की स्टोअर करून ठेवू शकता. इकडे स्टोरेज मिळते आपल्याला. थोडा अंधार आहे आतमध्ये.
इथे तुम्हाला रॅक्स मिळतात मित्रांनो, जे नॉर्मल आपले रॅक्स असतात सगळे, हे सगळे रॅक्स प्रॉपरली आपल्याला मिळणार आहेत. तर अशा प्रकारचे हे रॅक्स आहेत. तुम्ही पाहू शकता स्टोरेज भरपूर आहे या ठिकाणी, स्टोरेजचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सेम रॅक्स आहेत मित्रांनो, जसं मी तुम्हाला दाखवलं की ते सध्या भाडेकरू राहत आहेत, त्याच्यामुळं इथे रहिवासी आहेत सध्या राहायला घरामध्ये, त्याच्यामुळं हे सगळे तुम्हाला सामान दिसतंय पडलेलं. काय हरकत नाही, मी त्यांची परवानगी घेतलेली आहे. इकडे गॅस टाकी वगैरे ठेवू शकता तुम्ही. आणि इकडे सुद्धा स्टोरेज देण्यात आलेलं आहे, जे भरपूर असं स्टोरेज या ठिकाणी आहे मित्रांनो. मी सांगितलं की वरती सुद्धा पूर्ण स्टोरेज आहे, हे सगळं स्टोरेजची जागा देण्यात आलेली आहे. खालून तुम्हाला लॅम्प्स लावलेले आहेत, जे आपण LED lamps म्हणतो, हे सगळे लावलेले आहेत खालून, ह्याच्या खाली लावलेले आहेत. पण त्याची जास्त आवश्यकता पडत नाही, दिवसा तर अजिबातच पडत नाही, कारण बाहेर तुम्ही पाहू शकता, बाहेरचाही तुम्हाला लुक दाखवण्याचा प्रयत्न करतो. अतिशय प्रशस्त मोठी खिडकी आहे मित्रांनो. आणि या सगळ्या खिडक्यांना जे आपण मच्छरची जाळी म्हणतो ना, ती मच्छरची जाळी सगळ्या खिडक्यांना बसवलेली आहे. एकही खिडकी विदाऊट मच्छर जाळीची नाही आहे, इन्क्लुडिंग टॉयलेट बाथरूम. म्हणजे टॉयलेट बाथरूम, हॉल, बेडरूम सगळ्या घरांना ही मच्छरची जाळीसुद्धा बसवण्यात आलेली आहे. जे स्विचेस आहेत, आवश्यक जे प्लग्स आहेत, प्लग्स या ठिकाणी आहेत. तुम्ही इकडे पाहू शकता, तुम्हाला काही मिक्सरसाठी वगैरे प्लग्स पाहिजे असतील इथे तुम्हाला दिलेले आहेत सगळे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इकडे सुद्धा तुम्हाला काही किंवा एक्झॉस्ट फॅनसाठी हवा असेल इकडे दिलेला आहे. इकडे सुद्धा प्लग आहे मित्रांनो. इथे तुम्हाला वॉटर मशीनसाठी जे काही प्युरिफायर त्यासाठी प्लग दिलेला आहे. इथे तुम्हाला सेपरेट प्लग आहे जो फ्रीजसाठी आहे. आणि इकडे सुद्धा नॉर्मल जो कॉमन स्विच असतो तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सॉरी, इथे फ्रीज ठेवायला तुम्हाला जागा आहे, महत्त्वाचं आहे, मी विसरलो द्याय, सॉरी. इथे दोन वॉश बेसिन देण्यात आलेला आहे. वॉश बेसिनच्या नंतर इथे दोन नळ आहेत. एक वरती जी टाकी आहे आपली पाण्याची टाकी, तिचं कनेक्शन आहे आणि जे आपलं BMCचं पाणी येतं नॉर्मली, जे महापालिकेचं सोसायटीचं पाणी येतं त्यासाठी आहे. इथे मेन कॉक दिलेला आहे जो वरत्या टाकीचा आहे. आता मित्रांनो आपण पाहूया जे टॉयलेट बाथरूम आहे तो कसा आहे. तो इथून आपण पाहिल्यानंतर प्रथम आपल्या या ठिकाणी जे बनवलेलं आहे, जसं मी सांगितलं हा फ्लॅट बनवलेला आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता वॉश बेसिन देण्यात आलेले आहे प्रॉपरली. या ठिकाणी वॉश बेसिन आहे, हँडवॉश वगैरे ठेवू शकता. इथे तुम्हाला स्विचेस दिलेले आहेत. इथे सुद्धा स्विच आहे जो इथे तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी 1 आणि 2 असे इथे रॅक्स आहेत, 2 रॅक्स आहेत. याला तुम्ही कव्हर सुद्धा करू शकता, तुमची इच्छा असेल तर याला पूर्ण काच लावू शकता. इथे काचही लावायला जागा आहे, पण त्या भाडेकरून इथे राहणाऱ्याने तो लावलेला नाहीये. खाली तुम्हाला स्टोरेज मिळते मित्रांनो, जे तुम्ही सिलेंडर वगैरे असतं ते सिलेंडर वगैरे या ठिकाणी ठेवू शकता वॉश बेसिनच्या खाली. महत्त्वाचं इथे तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवायला जागा बनवण्यात आलेली आहे. वॉशिंग मशीनसाठी इथे वेगळा प्लग देण्यात आलेला आहे, इथे वेगळा प्लग देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर इथून आपल्याला आतमध्ये वॉश जे काही बाथरूम आहे, बाथरूम तुम्ही पाहू शकता प्रॉपरली. हे Mhada चं काम आहे मित्रांनो, ह्याचं काही चेंजेस नाही आहेत. ते गिझर आहे, ते गिझर मिळणार नाही तुम्हाला, फक्त गिझरचं ते नंतर कदाचित ते घेऊन जातील. पण या ठिकाणी पहा, इथे सुद्धा स्टोरेज, इथे सुद्धा कपडे वगैरे ठेवायला. आणि हे सगळं संपूर्ण हे Mhada चं काम आहे मित्रांनो. हे जे टाईल्स आहे हे सगळं Mhada च्या लॉटरीतल्या घरामध्येच मिळालेलं आहे. फक्त वरती कलर वगैरे थोडा चेंज केलेला आहे, जे ओनरनी बदल केलेले आहेत काही.
इकडे सुद्धा तुम्हाला एक खिडकी आहे, जे बाथरूमची खिडकी म्हणतो, त्याला सुद्धा मच्छरची जाळी लावण्यात आलेली आहे. हे प्रॉपरली तुम्ही पाहू शकता. याचा टॉयलेट कसं आहे, टॉयलेट पण सेम पॅटर्न आहे, टाईलचा पॅटर्न सेम आहे मित्रांनो, पण हे इंडियन टॉयलेट आहे. तुम्हाला जर म्हणजे इथं तुम्हाला वेस्टर्न बसवायचं तर तुम्ही बसवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण इथे महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की जे काही पाण्याची टाकी बसवलेली आहे त्या पाण्याच्या टाकीचं कनेक्शन सुद्धा इथून पूर्ण म्हणजे टॉयलेट बाथरूम साधी सुद्धा आहे. म्हणजे टॉयलेट एकदा जर तुमचं पाणी गेलं तर तुम्ही किचन टॉयलेट बाथरूमसाठी कनेक्शन या ठिकाणी पाण्याचं देण्यात आलेलं आहे. म्हणजे समजा जर सोसायटीचं पाणी नाही आलं तर या नळामध्ये पाणी कुठलं येणार, तर ते तुमच्या टाकीतलं येणार, जे काही टाकी बसवलेली आहे ते. आता आपण जाऊया मित्रांनो आपल्या बेडरूमकडे. मित्रांनो बेडरूम कसा आहे, तर बेडरूम तुम्ही पाहू शकता, बेडरूमसुद्धा मोठा आहे. फक्त इथे जे फर्निचरचं काम आहे इथे सुद्धा पूर्ण फर्निचरचं काम करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा या ठिकाणी पूर्ण फर्निचरचं काम केलेलं आहे. वॉर्डरोब जो काही पूर्ण प्रॉपरली बनवण्यात आलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तुम्ही तुम्हाला दाखवतो, उघडून पण दाखवतो कसे कसे हे आहेत ते. इकडे तुम्हाला AC जर युनिट लावायचं असेल तर ACचा पॉईंट ऑलरेडी काढून ठेवलेला आहे, फक्त AC बसवायचं काम आहे, बाकी तुम्हाला काहीही करायचं काम नाही आहे. तुम्हाला जे लाईट्स असतात ते सिलिंग लाईट्स ते सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. तर ह्याचा जर विचार केला तुम्हाला, इथे जर विचार केला तर तुम्हाला इथे पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही तुमचं काही सामान असेल तर हे सगळे रॅक्स आहेत त्याच्यामध्ये. इथे जो काही मित्रांनो तो ड्रेसिंग टेबल बनवण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता ड्रेसिंग टेबल सुद्धा आहे इथे.
थोडं हे होतं.
आणि हे कबर्ड जे आहेत ते तुम्ही पाहू शकता की रॅक्स प्रॉपरली आहेत. इथे एक रॅक आहे, इथे एक रॅक आहे, इथे तुम्हाला लॉकर देण्यात आलेले आहे आणि खाली सुद्धा रॅक्स आहेत. अशा प्रकारचे रॅक्स देण्यात आलेले आहेत सगळ्याच कबर्डमध्ये आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे कबर्डचं हे काम प्रॉपरली करण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता. म्हणजे तुम्हाला काही स्टोरेज ठेवायचं असेल तर स्टोरेज अजिबात घ्यायची गरज नाही. इथे आता जे ओनर राहत आहेत त्यांचं सामान सध्या आहे मित्रांनो, पण जेव्हा सगळ्या घरांचा व्यवहार होईल, जेव्हा ते सगळं प्रॉपरली होईल तेव्हा ते सगळं फ्लॅट खाली करतील. तर महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी हा जो काही दरवाजा आहे तो स्लायडिंग दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे बेडरूमसाठी वेगळा दरवाजा आहे जो स्लायडिंगचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, परत मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हा पूर्ण दरवाजा आहे इथे, म्हणजे इकडून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हा बेडरूमचा दरवाजा आहे. हा झाला बेड बंद, म्हणजे बेडरूम तुमचा बंद झाला आहे, म्हणजे स्लायडिंग डोअर आहे बेडरूमसाठी. मी परत खोलतो. अशा प्रकारे हा स्लायडिंगचा डोअर आहे या ठिकाणी. जे काही तुम्हाला स्टोरेज असेल, जे काही तुम्हाला सामान ठेवायचं असेल तर इथे आतमध्ये तुम्ही टाकू शकता, सामान वगैरे काही ठेवू शकता. ही संपूर्ण स्टोरेजसाठी बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे जो बेड आहे मित्रांनो तो बेड सुद्धा तुम्हाला किमतीमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे, म्हणजे बेड सुद्धा इथून हलवला जाणार नाही. कर्टन्स मित्रांनो, कर्टन सुद्धा तुम्हाला इथे ओनर घेऊन जाणार नाहीत, कर्टन सुद्धा तुम्हाला असेच मिळणार आहेत. जे काही खिडक्यांना कर्टन दिसत आहेत सगळी कर्टन तुम्हाला अशीच मिळणार आहे, ते घेऊन घेतली जाणार आहे. ते तुमची इच्छा आहे, समजा ते किमतीत इन्क्लूड आहे, तुम्ही घ्यायचे तर ठेवायचे तर ठेवू शकता किंवा तुमच्या चॉईसनुसार ते चेंज करू शकता. पण सध्या तरी किमतीमध्ये सगळं बेड, वॉर्डरोब आणि सगळं किमतीमध्ये इन्क्लूड आहे.
आता आपण पाहूया मित्रांनो प्रकल्पाचा तपशील काय आहे. पत्ता आहे 9B 204 Silver Oak Society, behind Hotel Adarsh, near Janta Market, Kannamwar Nagar number 2, Vikhroli East, Mumbai 400083.
आता आजूबाजूची लोकॅलिटी पाहिली तर नियर एक्सप्रेस हायवे, पूर्व द्रुतगती महामार्गापासून फक्त 300 मीटर अंतरावरती आहे मित्रांनो. रेल्वे स्टेशन इथून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. मार्केट, हॉस्पिटल, स्कूल्स, कॉलेजेस, बँका आणि बेस्ट बस स्टँड हे अगदी जवळच्या एरियामध्ये आहे. म्हणजे 500 मीटरच्या एरियामध्ये सगळी फॅसिलिटी उपलब्ध आहे. 90% लोन तुम्हाला या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. 90% लोनची फॅसिलिटी उपलब्ध आहे. आता घराचा तपशील पाहिला मित्रांनो, तर याचा कार्पेट एरिया आहे 437 स्क्वेअर फीट. लक्षात घ्या मित्रांनो, 437 कार्पेट एरिया आहे. प्राईज आहे मित्रांनो 82 लाख, जी थोडीफार नक्कीच निगोशिएबल आहे. इतर जर रेंटचा विचार केला तर 26 ते 27 हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला रेंट अवेलेबल आहे. जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, या घरासंदर्भात काही चौकशी करायची असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. 7738557639, 7738557639, 9324242017, म्हणजे 9324242017. तुम्हालाही तुमचं घर रेंट आउट करायचं असेल किंवा सेल आउट करायचं असेल तर नक्कीच आम्ही ते घर गरजूंपर्यंत पोहोचवणार आहोत.
पण एवढंच आहे मित्रांनो की जी काही Mhada ची घरे आहेत, जी आता लॉक इन पिरियड संपलेलं आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं की मलाही माझ्या घराचं प्रमोशन करायचं आहे तर ते सुद्धा याच नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.